नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणानंतर वारंवार कठोर कारवाईची मागणी करणारे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हेच आता अडचणीत आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आमदार सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सुरेश धस यांच्या निवडीला आव्हान देण्यात आलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावरून आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्यात आली आहे. सुरेश धस यांनी निवडणुकीदरम्यान नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करण्यास सांगितल्याचाही आरोप याचिकेत करण्यात आलाय. या प्रकरणी आता 5 मार्चला सुनावणी होणार आहे. धस यांनी धार्मिक कारणावरून मतं मागितली असं या याचिकेमध्ये म्हटलंय. मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले गेले. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतलं. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी मागणी करून देखील फॉर्म 17C ची प्रत त्यांना दिली नाही. निवडणूक प्रक्रियेची केलेली व्हिडिओग्राफी तसेच CCTV footage यांची मागणी करण्यात आल्याचं म्हटलंय. तसेच EVM मशीनवरील सुरक्षा संशयास्पद होती. निवडणूक अधिकाऱ्यांनी EVM मशीनवरील सीलवर स्वाक्षरी केली नाही असा आरोपही करण्यात आलाय.